Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पुढं हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, 26 तारखेला आपल्या महाराजांची पुण्यतिथी आहे. म्हणजेच काय, तर स्वामी महाराज हे आपले यांनी या दिवशी ही समाधी घेतली होती. तरी देखील स्वामी महाराज हे हम गया नाही जिंदा आहे हे ब्रीदवाक्य आहे स्वामी महाराजांचं, हे कायम आपल्या स्मरणात असतं. हे कायम आपल्या स्मरणात प्रत्येक सेवेकऱ्याच्या, हे बघा, प्रत्येक सेवेकऱ्याला आपल्याला हा अनुभव आलेला असतो आणि म्हणूनच आपण स्वामी सेवेमध्ये असतो किंवा आपण स्वामी सेवेमध्ये आहेत ते म्हणजे आपल्याला खूप असे स्वामींचे अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभव आपल्याला वेळोवेळी सांगतात की हम गया नाही जिंदा आहे. हे स्वामी महाराजांचं हे ब्रीदवाक्य हे खरं आहे. तर हे बघा, हेच स्वामी महाराजांची आपली पुण्यतिथी ही 26 तारखेला आहे. 20 तारखेपासून आपल्या प्रत्येक केंद्रामध्ये स्वामींच्या हे गुरुचरित्राचं पारायण यामुळे होत आहे. हे बघा, आताच स्वामींचा प्रगट दिन झाला आणि आता स्वामींची पुण्यतिथी आहे. स्वामी प्रगट दिनानिमित्त आपण सगळ्यांनी भरभरून अशी सेवा केलेली आहे आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सुद्धा आपल्याला तेवढीच आणि उलट जास्त अजून ही भरभरून अशी सेवा करायची आहे. तर तीच सेवा काय करायची आहे हे बघा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण देखील मांडू शकता. आपल्या प्रत्येक स्वामींच्या केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायणसुद्धा सुरू आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायणसुद्धा सुरू आहे. ज्यांना केंद्रात जाणं जमत नाही त्यांनी आपल्या घरी जरी मांडलं गुरुचरित्राचं पारायण तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण देखील करणं शक्य नाही आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर हे बघा, गुरुचरित्राचं पारायणसुद्धा ज्यांना करणं शक्य नाही तर त्यांनी आपले स्वामी महाराजांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे कोणती, तर स्वामी चरित्र सारामृत याचं देखील पारायण केलं तरी देखील चालेल. हे बघा, आता प्रत्येक जणाला गुरुचरित्राचे पारायणाचे नियम पाळणंसुद्धा शक्य नाही आहे आणि गुरुचरित्र पारायण केलं तर नियम पाळले तरच त्याचं फळ मिळत असतं, हे लक्षात घ्या. आणि गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर त्याचे नियम हे पाळायलाच हवे. त्यामुळे ते ज्यांना पाळणं शक्य नाही आहे त्यांनी स्वामीचरित्र सारामृताचं पाठ केले तरी देखील चालेल. हे बघा, हा तुम्हाला व्हिडिओ कधी मिळेल कधी नाही मला माहीत नाही, पण हे बघा, जेव्हा पण हा व्हिडिओ मिळेल त्या दिवसापासून ते 26 तारखेपर्यंत स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पाठ हे करू शकता. संकल्पयुक्त करा किंवा नाही संकल्पयुक्त तुम्हाला करण्याची इच्छा तरी देखील चालेल. शक्यतो ही स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सेवा करत आहोत तर ती संकल्पयुक्त करायची नसते, पण तुम्हाला जर संकल्पयुक्त करायची असेल तर आवर्जून तुम्ही संकल्पयुक्त सेवा ही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही.
तर संकल्प कसा करायचा यावर देखील मी डिटेल असा व्हिडिओ केलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला, आपल्या या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ हा आवर्जून बघा, बघितला नसेल तर. म्हणजे तुम्हाला संकल्प कसा करायचा विधिवत याची तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. तर हे बघा, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आपल्याला मांसाहार वर्ज्य करणं किंवा परअन्न वर्ज्य करणं हे नियम हे पाळावेच लागतात जर आपण संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर. जर नसेल करणार तर हे नियम नाही पाळले तरी देखील चालेल, पण मांसाहार हा आपण जर सेवा करतो आहे तर वर्ज्य करायलाच पाहिजे. हे बघा, मांसाहार करून सेवा करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे आपण जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आपल्याला हे नियम, हे दोन नियम हे आवर्जून पाळावेच लागतील. त्यामुळे हे बघा, तुमची इच्छा आहे, तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे की नाही हे. तर स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही आता प्रत्येकाला हे बघा, स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे काय तर अध्याय पहिला ते पूर्ण अध्याय 21 पर्यंत पूर्ण हा एक पाठ असतो आणि तो आपल्याला एका दिवसात वाचायचा आहे. तुम्ही एक मांडी पारायण देखील करू शकता याचं. हे बघा, हे वाचण्यासाठी काहीही जास्त वेळ लागत नाही, 1 तास लागतो फक्त. तर तेवढा 1 तास आपण हा नक्कीच काढू शकतो आपल्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही वाचला तरी देखील चालेल. फक्त दुपारचा आपला 12 ते 12:30 हा जो दत्त महाराजांच्या भिक्षेची जी वेळ आहे ती आपल्याला वर्ज्य करायची आहे. बाकी तुम्ही दिवसातून कधीही वाचलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही याचं एक मांडी पारायण म्हणजे काय तर सलग न उठता आपल्याला सलग 1 तासात हा पूर्ण पाठ करणं म्हणजे एक मांडी पारायण आहे. तर तसं देखील तुम्ही करू शकता. जर काहींना ते शक्य नाही आहे तर तुम्ही 2 दिवसातून दोनदा, म्हणजे एकदा उठून, म्हणजे दिवसातून दोनदा वाचला अर्धा अर्ध तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर स्वामी चरित्र सारामृत जर त्यांना ते देखील शक्य नाही आहे तर आपण स्वामी महाराजांची जी काही नित्यसेवा आहे दिवसातून 3 अध्याय असं सप्ताहाचं एक पाठ होतो, म्हणजे एक पारायण होतं, तसं देखील केलं तरी देखील चालेल. किंवा स्वामी महाराजांचं हे बघा, स्वामी चरित्र सारामृताचे आपण दिवसातून 7 अध्याय देखील वाचू शकतो. म्हणजे काय तर आपला 3 दिवसांमध्ये 7, 14, 21 असं 3 दिवसांमध्ये आपला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ होईल. तसं देखील केलं स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत 3 दिवसात एक पारायण, 3 दिवसात एक पारायण अशा रीतीने जरी आपण केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, आपल्या सेवेला महत्त्व आहे, आपल्या मनातील भावाला महत्त्व आहे, हे लक्षात घ्या.
हे बघा, सेवा ही आणि असं काही नाही आहे. हे बघा, बऱ्याच जणांच्या अशासुद्धा कमेंट येतात की आम्ही खूप सेवा करतो पण आम्हाला त्याचे फळ भेटत नाही वगैरे. हे बघा, कोणाचीही सेवा कधीही तुम्ही साधं नामस्मरणसुद्धा करू शकता यानिमित्त. हे बघा, चालता बोलता उठता बसता देखील आपण नामस्मरण करू शकतो. 11 माळीसुद्धा आपण नामस्मरण या निमित्त स्वामी महाराजांच्या करू शकतो. हे बघा, रोज रोजचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला 11 माळी हे शक्य नाही आहे, पण आपण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त असा संकल्प करून रोज माझ्या 11 माळी होतील, रोज मी 11 माळी करेल असं देखील केला तरी देखील चालेल. किंवा 11 वेळेस तारक मंत्राचा संकल्प ही सेवा देखील तुम्ही करू शकता तारक मंत्राची, त्यामध्ये काही हरकत नाही. आणि हे बघा, सेवा कुठलीही असो, छोटी मोठी, तुम्ही कशीही सेवा करताय तर त्याचं फळ हे आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. हे बघा, बऱ्याच जणांचं असं सुद्धा असतं की आम्हाला फळ मिळत नाही मग आम्ही सेवा करणार नाही. हे बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळेच तुम्ही सेवा भले छोटी मोठी करा, तुम्हाला आज ना उद्या त्या सेवेचं फळ मिळणार आहे. ती सेवा आपली कधीच वाया जात नाही आणि ती सेवा फक्त त्याचं फळ कधी मिळणार आहे हे स्वामी ती जी वेळ आहे हे स्वामी आपले ठरवतील. योग्य वेळ आल्यावर आपल्याला प्रत्येक सेवेचं आपल्या फळ मिळत असतं आणि तेव्हाच आपल्याला स्वामींची प्रचिती होत असते. तर हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या यथाशक्तीनुसार आपल्या सर्व काही कर्तव्य, आपले सर्व काही जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला सेवा करायची आहे हे लक्षात घ्या. तुम्ही छोटी करा मोठी करा, पण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आवर्जून आपल्याला सेवा करायची आहे हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्यम प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.